आम्ही
त्या ह्याच्यावरती उजाड वाहतूक पण
सर, एक महिलेची आपण इथे तुम्ही अधिकारी आहे, मी लोकसेवक आहे, त्याच्या आधी आपण दोघं एक आईची लेकरू आहेत.
म्हणजे खड्डे राहतील.
जंगलामधून एक बाईला त्या रस्त्यावरून आणता आणता डिलिव्हरी रस्त्यात झाली. हा विषय गेला कुठपर्यंत? कुठपर्यंत गेला विषय? जर ठीक आहे, थोडे खड्डे पावसाळ्यात आम्ही ऍक्सेप्ट करतो, आपला कोकण आहे तर पावसाचं प्रमाण जास्त असतो. मोबाईल सायलेंट करा, नाही स्विच ऑफ करा, बरोबर. रस्ता फुटतो, कुठपर्यंत फुटतो याला पण मर्यादा असते सर. आज वाडा भिवंडी रोडकडे बघून आम्हाला आनंद वाटतो, पण त्या रोडला जाऊन बघा, तुमच्या अधिकारी मला बोलले गाडी जायची परिस्थिती तिथे तर नाही, तुम्ही खुर्च्यात बसून करता काय? उत्तर मला
ह्याच वर्षी आमच्याकडे आलाय तो
24-25 आहे, 24-25 साठी यो कोणता साल चालू आहे?
सांगतोय का 25-26.
25. निधी आहे आपल्याकडं, मग तुम्ही 7 दिवसात केला काय?
नाही, निधी होता नाही आहे तो त्यातला पण नाही आहे की, पण कसं आहे नाही, बरोबर आहे ना, पण त्या ह्याच्यात आम्ही डांबरीकरणाचं जिथे जिथे पीस होते का नाही तिथं नाही
होता नाही, आता आहे का नाही? होता नाही का बोलू, माझ्याजवळ कागद आहे, तुम्ही ऑन रेकॉर्ड आहे सर. बुधावली चिंचघर बुधावली देवघर पॅच मारलेला दाखवा, म्हणजे त्या
डांबरच नाही रोडला.
नाही डांबराचं
त्या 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 रोडला जनावर राहतात सर.
सांगतोय का, त्या रस्त्यावर डांबराचं पीस करून आता म्हणजे हे होणार नाही तेवढ्या रकमेत.
आता नाही,
होणार नाही. आम्हालाही माहिती आहे आता
ते आपल्याला काय आता
आता काय करायचं ते, आता काय करायचं ते ठरवा.
डांबरीकरण होणार नाही.
आता काय करायचं आम्हाला चर्चा नको, आता काय
आता मी
आम्हाला खड्डेच भरून द्या फक्त बस.
खड्डे भरून घेतो
कोणत्या प्रकार खड्डे नाही, तीन मागण्या आहेत.
अहो तशी माती टाकून कसे खड्डे भरणार आहेत?
हा हा,
चिखल अजून होणार.
काय काय करणार.
तू
लोक जर खड्ड्यात 3 फूट
हे चिखल होणार आहे त्याच्यात.
ऐका ना, अहो साहेब, त्या दिवशी वाघ साहेब काय
2.5 फुटाचा खड्डा आहे, त्याच्यावर माती टाकल्यावर तुम्ही काय होणार आहे तिथे?
नाही, त्याच्यासाठी ऑप्शन आहे आपल्याकडं.
बोलले ऐका ना, वाघ साहेब काय बोलले का आम्ही खडी टाकू ना त्याच्यावर मुरूम टाकू.
या मागण्या ऐका,
हा, म्हणजे आम्हाला थूक लावायचं काम केलं.
हे नुसती माती टाकायला लागली
हा,
पावसाळ्यामध्ये मुरुम पण नाही
आता.
नायब तहसीलदार पण होते ना, तुम्ही पण होते ना, मग
जाणार त्याला.
काय माहितीये का, लोक जमून आली का बघायचं 353 दाखल करायला आपण तयार नाही का?
काय केलं त्याच्यामध्ये? म्हणजे आम्हाला आश्वासन द्यायची खोटी.
माझा पहिला मोर्चाचं भाषण दाखवतो तुम्हाला. या माझ्या माय माऊल्यांसाठी मी तडीपार झालो नाही तालुक्यातून, तरी मला बेहतर आहे. मी अभिमानाने सांगेल, मी माझ्या माय माऊलींच्या न्याय हक्कासाठी झटणार आहे.
काय लोकांसाठी आम्हाला काय गरज आहे का पुन्हा का आम्ही ठेका मागायला आलो
या असा करू नका, तुम्हाला कोणतरी विचित्र बोलला पाहिजे ना, तुम्ही 353 दाखल केला पाहिजे, या भ्रमात राहू नका, बरोबर ना सर?
ना? आम्ही कॉन्टॅक्ट मागायला का
तुमच्या सगळ्या
चोऱ्या माऱ्या
ठेका मागायला आला का
अधिकाऱ्यांचे डाव पेच मला माहित आहे.
करून अंगावर केशी घेण्यापेक्षा आमच्या न्याय हक्कासाठी आम्ही तयार आहे.
जबाबदारी येऊ.
आज पण याच्या पुढे पण तुमची जर अशी मुजोरी असेल तर याच्या पुढे आम्ही तुम्हाला बघणार नाही.
असा नाही साहेब चालणार. तुम्ही ज्या खुर्चीवर बसलेत ना त्या खुर्चीचा आज पोलिसांचं नाव आम्ही अभिमानाने घेतो. 24 तास 5 मिनिटाच्या हजर होतात, तुम्ही का नाही होत? 7 दिवस झाले तुमचा अधिकाऱ्याचा फोटो दाखवा मला, करत का नाही होत?
अहो प्रत्येक ठिकाणी तालुक्यात फक्त PWDचेच अधिकारी समोर येतात, तुमचाच फक्त प्रॉब्लेम आहे का?
पगार ते पण घेतात, तुम्ही पण घेता ना.
कशासाठी पगार मिळत नाही तुम्हाला?
अहो जिल्ह्यात एक नंबर आला पोलिसांचा, पण महाराष्ट्रात आपल्याला बांधकाम यो भिवंडी वाडा रोड गेलाय कुठं, अख्ख्या देशात फेमस झाला.
तुम्ही सांगता ना
तुम्ही जबाबदार आहेत अधिकारी या गोष्टीला.
पाणी काढायला कोण शकत ये होता? आम्ही लेडीज स्वतः होतो पाणी काढायला.
आपण होतो ना तिकडे, आपण होतो, आम्ही होतो जेसीबी होतो, आम्ही
हा होता एक पोरगा तिथशी. कोण होता त्या दिवशी
आपण ज्या
जेसीबी होतो.
तुमचा अधिकारी?
खात्यात काम करतो त्या खात्यात कसं आपल्याला लोक बोलतात ते आपण जरा बाहेर माहिती करून घ्या. जनतेसाठी बसलोय ना साहेब आपण, आपण पगार जनतेचा घेतो का नाही?
साहेब आम्हाला तर ना प्रामाणिकपणे असं वाटतंय तुमच्यापर्यंत यायची वेळच आमच्यावर यायला नको.
यायला पाहिजे.
अहो तुम्ही
तुम्हाला
त्या रोडला
मालक आहेत आमचे, पालक आहेत
दिसायला पाहिजे सगळ्या गोष्टी.
किती कॅपॅसिटीची गाडी चालल्यावर
तुम्ही, कशासाठी आम्ही यायला पाहिजे तुमच्याकडे
बघा साहेब,
तो रस्ता खराब होईल.
कामं धंदे बघून आमचे?
आमच्या मुलाचा मृत्यू झालेला आहे.
खड्ड्यात गाडी पडली.
ही एक आई आहे. हा, 20 वर्षाचा मुलगा.
बोलता येते तिच्या तोंडातून शब्द निघतो का?
बघा.
20 वर्षाचा.
हा
तुम्ही ही एसी लावून इकडे बसता, तोंडातून शब्द निघतो तिच्या?
साहेब, या बघा, त्या रोडनी आजच्या
आ?
आज कमावता असून ना निघून गेला, आम्ही कशावर राहायचं आता?
मितीला ते अश्रू बघा, आपण पुन्हा ऐकले 40-50 टनची गाडी चालली तर त्या रोड, ऐका ना सर, सर मी काय बोलतो ऐका, त्याच्यावर तुम्ही उत्तर द्या.
40-50 नाही, जास्त असेल, जास्त
तुमचे कामात पूर्ण असताना आमचा मुलगा गेला सोडून आम्हाला.
अशा 3-4 आई आहेत, घेऊन नाही आलो मी.
मग करता करा का त्या ठेकेदार गुन्हा दाखल करा.
हा चालू नाही, मी
कामं चालू करून चालू आहे
अहो
सांगतो
नाही चालू
चालू नाही, मी काय सांगते
तेवढ्या मंजूर पाहिजेत मला 3 अटी.
सांगेल ना.
मग
त्या आईकडे बघून बघा, 35, 40, 50 टनची गाडी त्या रोडने गेली तर तो रोड राहील का?
उन्हातान्हातून फिरवतात.
नाही राहणार.
तुम्ही इंजिनियर आहेत ना, राहील रोड?
नाही.
तुम्ही लक्ष द्या, माझ्या रस्ता करा.
तात्काळ इथून लेटर, 1 मिनिट, तात्काळ लेटर काढायचा, एवढ्या टनची गाडी चालली तर हा रस्ता खराब होईल. हा, एवढ्या टनची गाडी चालायला या रोडला बंदी आहे.
हां.
तुम्ही तुमच्या पद्धतीने कारवाई आजच्या आज करायची. आम्ही इथंच आहे, तोपर्यंत सगळं घेऊन आलोय,
नाही नाही, आज
मी ते माणसं आपल्याला कंटाळा यायला हात असते.
सगळं आणलाय साहेब. तुम्ही 10 दिवसात करा, आम्ही इथंच आहे. त्याच्यानंतर संपूर्ण चिंचघर ते देवघर रस्ता तातडीने योग्य पद्धतीने, योग्य यो तुमची माती चालणार नाही, त्याच्यावर खडी 4 नंबर, जिथं मोठा खड्डा आहे तिथं मोठा मोठा दगड टाकला पाहिजे, त्याच्यावर 4 नंबर टाकून खडी टाकून व्यवस्थित झाला पाहिजे, बरोबर?
ही माती करा त्याच्यावर 4 नंबर लोडिंग.
तो राहील का?
हां.
तर पहिली अट मंजूर केल्यावर तो राहील, नाही तर याच्यानंतर करून फायदा नाही.
ओके, परत आणखी
होईल का नाही?
खराब.
बरोबर आहे ना?
ते इंजिनियरचा डोका पाहिजे ना, गावठी लोकांचा डोका नाही.
तिसरी अट आहे, तिसरी आपली मागणी आहे, नवीन रस्त्याचे काम 1 महिन्याच्या चालू होईल, यो लेखी आश्वासन आपल्याला पाहिजे.
आता हे जे सातपुड्याची जी मंजुरी आहे का ती टेंडर नाही गेलेलं आहे, कोकण भवन ते 15 दिवसात
सांगा इथं ठिय्या आंदोलनाला सांगा, तात्काळ 1 महिन्यात चालू होईल असा लेखी पाठवा तिकडून.
कोकण. हां, देतो ना.
आम्ही तयार आहेत. आमची सहकार्याची.